अहमदनगर शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अंबादास शिंदे आज राहाता तालुका दौऱ्यावर असताना त्यांनी घेतलं साईनाथांचं मनोभावे दर्शन. या प्रसंगी साईनाथ विद्यालयात त्यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी तालुका अध्यक्ष प्राध्यापक सूर्यवंशी, तालुका सचिव प्राध्यापक अजिंक्य गायकवाड, शिर्डी शहर अध्यक्ष नंदकुमार जाधव, शहर उपाध्यक्ष वाघ, कार्यकारिणीचे डुबल, वारुळे, निखिल हातागळे, दहिवाडकर, खटके आदी शिक्षक वृंद तसेच उपाध्ये मामा, झडे मामा आदी उपस्थित होते. राहाता तालुक्याचे Shivsena प्रमुख माननीय संजय अप्पा शिंदे यांनीही प्राध्यापक अंबादास शिंदे यांचे स्वागत आणि सत्कार केलाय. या प्रसंगी बोलताना त्यांनी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण लवकरच महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे अध्यक्ष प्राध्यापक अभ्यंकर सर यांच्यासह राज्याचे माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना भेटणार आहोत असं आश्वासनही दिलंय. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.